नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. एस.आर.व्ही.एम.हायस्कूल मध्ये पूर्व प्राथमिक विभागाचा वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न. श्री मराठा मंदिराचे श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, जत, जिल्हा सांगली, पूर्व प्राथमिक विभाग यांच्या वतीने सन 2023-24 सालामधील वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माननीय श्री कोळी सर यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून एस.आर.व्ही.एम. हायस्कूलचे प्राचार्य माननीय श्री बनसोडे सर, पर्यवेक्षक श्री करे सर, जतचे डीवायएसपी सुनील साळुंखे साहेब यांच्या सुविद्य पत्नी सौ साळुंखे मॅडम व पालक संघाचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर चाचे मॅडम उपस्थित होते. महिला बचत गटाच्या अध्यक्षा व या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य करणाऱ्या सौ कन्याकुमारी बिराजदार मॅडम या देखील उपस्थित होत्या. व तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव यांचा सत्कार प्राचार्य बनसोडे सर यांच्या हस्ते करण्यात आला व तसेच कार्यक्रमास प्रमुख पाहुणे आणि विशेष अतिथी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रशालेचे प्राचार्य श्री बनसोडे सर, प्रशालेतील प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री पाठक सर, पूर्व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापिका विभाग प्रमुख सौ श्रद्धा पाटील शिंदे मॅडम, पालक वर्गातून सौ पवार मॅडम, डॉक्टर चाचे मॅडम, सौ खरात मॅडम, सौ कदम मॅडम आदींनी आपले मनोगत मांडले. मनोगतादरम्यान शाळेत नवनवीन उपक्रम घेतले जातात व विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर खेळ व विविध उपक्रम घेऊन त्यांच्या बौद्धिक विकासामध्ये वाढ निर्माण केली जाते, असे प्रमुख पाहुण्यांनी व पालकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामध्ये वर्षभरात घेतले जाणारे खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम व गेली 2 वर्ष पालक व त्यांच्या पाल्यासोबत नृत्याविष्कार असा आगळा वेगळा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान घेण्यात आला.
26 जानेवारी 2024 या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि खेळातील विशेष नैपुण्य दाखवणाऱ्याचे कौतुक केले आणि शालेय जीवनात अभ्यासक्रमाबरोबर उपक्रमही राबवण्यातही प्रशाला मागे नाही म्हणून शाळेचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कारंडे सर यांनी केले, तर आभार पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका विभाग प्रमुख सौ श्रद्धा शिंदे पाटील मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शिकरे मॅडम व काटे मॅडम यांनी केले. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
झाल्या त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण आता आपण या ठिकाणी करत आहोत. बालवाडी विभाग, तिथल्या मुख्याध्यापिका, तिथल्या शिक्षिका अतिशय चांगल्या पद्धतीनं काम पाहत आहेत आणि अतिशय चांगली बालवाडी आहे भाऊ आपली. जर तुम्ही शाळेच्या वेळेत आलात तर बालवाडीकडं साहेब एखादी चक्कर टाका. अतिशय वर्ग शांत असतो, एवढे चिमुकले असून सुद्धा आपापल्या कामात मग्न असतात. अशा या बालवाडीच्या मुख्याध्यापिकांनी शिक्षिकांसाठी पालकांनी जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. यानंतर बाळांनो, माझ्याकडे लक्ष द्या तुम्ही आता. पहिली स्पर्धा आहे संगीत खुर्ची. कोणती स्पर्धा आहे? संगीत खुर्ची. त्याच्यामध्ये ज्याचा नंबर आलाय त्यांना बक्षीस मिळणार आहे. त्यांनी समोर यायचं नाव घेतल्यानंतर. आणि हे बक्षिसाचं वितरण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रभाकर भाऊ जाधव साहेबांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या संगीत खुर्चीच्या स्पर्धेचं बक्षीस वितरण करावं.
माझे नाव काजल प्रकाश पवार, मी गुळवंचीची आहे. माझी मुलगी 3 वर्षाची असताना मी तिला या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं, तेव्हा तिला बोलताही येत नव्हतं, परंतु शिंदे मॅडम, शिकरे मॅडम आणि काटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ती ती स्पष्ट बोलायला शिकली. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. माझी मुलगी घरात मॅगी आणि भाताशिवाय काहीही खात नव्हती. मॅडमने तिला चपाती भाजी खाण्याची सवय लावली आणि मॅडमनी गेल्या वर्षापासून एक नवीन कार्यक्रम आयोजित केला होता, मुलांचा आणि आईचा डान्स. मला गेल्या वर्षी पण संधी भेटली की माझ्या मुलासोबत डान्स करण्याची आणि यावर्षीही माझ्या मुलीसोबत डान्स करण्याची संधी भेटली.
गेल्या वर्षी माझे मिस्टर बोलले, तू डान्स घेऊ नको, आपल्या गावी असं चालत नाही. तेव्हा मी मॅडमला बोलले, मॅडम माझे मिस्टर नको बोलतात. मॅडम म्हटल्या, त्यांना माझ्याकडे घेऊन या. मग मी मॅडमकडे गेल्यावर मॅडम अशा बोलले की तुम्हाला तुमच्या मुलांना घडवायचे असेल तर तुम्ही त्यांच्या आईला बंधन करू नका. हे वाक्य त्यांनी माझ्या मिस्टरांना समजून सांगितले. तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला परमिशन दिले. आज माझा मुलगा डान्समध्ये असू द्या, खेळाच्या स्पर्धेत सगळ्यात प्रथम असतो. आणि तसेच यावर्षी ही माझी मुलगी, तिला पण याच्यातून प्रोत्साहन भेटावे. धन्यवाद मॅडम, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल thank you.
सर्व उपस्थित पालक, मी मराठा मंदिर मुंबई संस्थेतर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. अतिशय छान असा कार्यक्रम आहे. या बालवाडी विभागामध्ये लहान विद्यार्थ्यांच्या बरोबरच पालकांनीही अतिशय महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. या प्रशालेचं वैभव जे आपण बघत आहोत याचा पायाच मुळे आपण सर्व पालक आहात.
मराठा मंदिर मुंबईचे श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या विद्यालयाच्या पूर्व प्राथमिक विभागाचा आज विविध गुणकौशल्य दाखवलेल्या सर्वांचा सत्कार. या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, सर्वप्रथम आज एक विशेष दिवस आहे, ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली असे शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू, शहीद सुखदेव यांचा आज स्मृती दिन आहे. त्यांना प्रथम मी अभिवादन करतो. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आज एक वेगळा कार्यक्रम आपण आयोजन केला. यामध्ये आमच्या प्रशालेला ज्याने ज्याने वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली, अशा सर्व दानशूर व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार केला. तुम्ही आमच्या शाळेला जी मदत केली त्याबद्दल एक मराठा मंदिरचा एक सभासद म्हणून मी तुमच्या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. अशीच मदत पालकांच्या माध्यमातून जर आम्हाला मिळत गेली तर या शाळेला आणखी आम्हाला वैभवगती प्राप्त करता येईल. आज मुख्यत्वे करून मला पालकांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे की ज्या वेळेला शाळेचा ॲन्युअल डे होता, गुणदर्शन, विविध गुणदर्शनचा कार्यक्रम, त्यावेळेला मी आवर्जून पालक आणि त्यांचे पाल्य असा एक कार्यक्रम तुम्ही आयोजन केला होता. गेल्या वर्षी मी पाहिला, यावर्षी पाहिला. खरंच हा कार्यक्रम एवढा सुंदर वाटला की तिथं बसलेले सर्व हजारो पालक यांना सुद्धा तो थोडंसं भावनिक असा कार्यक्रम होता. त्यातून एक चांगला मेसेज पालकांच्यापर्यंत, विद्यार्थ्यांच्यापर्यंत गेला. खरं तर बालवाडी प्राथमिक विभाग हा एक असा विभाग आहे की इथल्या पाल्यांना, इथल्या विद्यार्थ्यांना सांभाळून घेणं, त्यांना शिक्षण देणं हे फार अवघड काम असतं. आपण आपल्या घरी एक मूल असतं, एक बाळ असतं, त्यांना सांभाळताना आपल्याला किती नाकी नऊ येतं आपल्याला माहीत आहे. पण इथं 60, 70, 100 विद्यार्थ्यांना सांभाळणं फार अवघड असतं. अशातूनही सुद्धा इथले मुलं आमची आज घडतायत. इथला विद्यार्थी मोठ्या पदाला जातो, पुढे मोठं शिक्षण घेतो. हे रामराम विद्या मंदिर हायस्कूल एसआरएमची एक प्रथा आहे आणि त्या प्रथेला इथून पुढे सुद्धा अशीच प्रगती मिळेल अशा ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
मुलांच्या स्पर्धा न घेता 2 वर्षापासून आपण पालकांच्या सुद्धा स्पर्धा घेतो. यामध्ये दरवर्षी तर आपण गॅदरिंगमध्ये पालकांना सहभागी करतो, ते तर करतोच आहे, पण शिवाय आपण ह्या वर्षी पालकांच्या जे आपल्या शाळेवरती सिम्बॉल असो किंवा कुठलेही आपल्या शाळेच्या आधारावरती प्रश्न काढले होते 10 आणि त्या प्रश्नावरती त्यांचं प्रश्नमंजुषा घेतला होता, कार्यक्रम घेतला होता आपण. ह्याचा मागचा उद्देश असा होता की पालकांचं मुलांकडे आणि शाळेकडे किती लक्ष आहे, त्याच्यासाठी आपण ह्या स्पर्धा घेतल्या होत्या. बऱ्याच पालकांनी ह्यात सहभागीही झाले होते. त्या पालकांचे आपण बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करत आहोत.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.